नांदेडमध्ये उद्धव ठाकरे गटाला झटका बसला असून आज अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख माधव पावडे, ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रदीप जाधव, तालुका प्रमुख गणेश शिंदे, जिल्हा संघटक नेताजी भोसले, युवती सेनेच्या जिल्हा प्रमुख रोहिणी कुलकर्णी, युवा सेना उपजिल्हा प्रमुख संतोष पावडे, माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव धनगे आदींनी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टी कार्यालयात पक्षप्रवेश केला. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश झाला. नांदेड उत्तर विधानसभेची जागा ऐनवेळी पक्षाबाहेरच्या व्यक्तीला दिल्याने ठाकरे गटाचे पदाधिकारी नाराज होते. विधानसभेत या पदाधिकाऱ्यांनी विरोधात काम केले होते. अखेर आज आमदार चिखलीकर यांच्या नेतृत्वात नाराज पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यासोबतच माजी आमदार अविनाश घाटे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.